कोणकोणते गेस्ट असणार आहेत दादा या कार्यक्रमाला उपलब्ध असणार आहेत?
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बारामतीमध्ये हॅपी स्ट्रीटचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे या हे यावर्षीचं दुसरं वर्ष आहे. अं, आपल्या इथे सगळ्या विविध खेळांचं आयोजन करण्यात येतं. अं, एकाच रस्त्यावरती आपण मुलांना, लहान मुलांना, मोठ्यांना विविध अं, गोष्टींचं, खेळांचं अं, वेगवेगळ्या झोनमध्ये विभाजन केलेलं असतं आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आपण ठेवतो आणि त्यामुळे सगळ्या लहान थोरांना वेगवेगळ्या प्रकारचा आनंद लुटता येतो. अशा प्रकारचा आपण एकच छोटासा रस्ता अं, काही तासांसाठी अं, त्या रस्त्यांवरती आपण अं, वेगवेगळ्या गोष्टी ठेवल्यामुळे सबंध बारामतीकरांना आनंद लुटता येतो आणि हे आपलं दुसरं वर्ष आहे. आणि या वर्षीचं हे नाविन्य आहे की आदल्या दिवशी सुद्धा अं, आज आणि उद्या असे दोन दिवस कार्यक्रम ठेवलेले आहेत. आज आपण संध्याकाळी अं, बॉलिवूड नाईट्स म्हणून आपण एक संगीतमय कार्यक्रम ठेवलेला आहे आणि उद्या आणि आर्ट झोन हा कार्यक्रम इथे ठेवलेला आहे, जेणेकरून सगळे बारामतीतले आणि आसपासचे जे आर्टिस्ट आहेत ते इथे आपापल्या कला, कोणाची संगीत असेल, कोणाचं आर्ट असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या कला अनेकांच्या अ, अंगामध्ये असतात आणि त्यांना मुक्तपणे आपल्या कला दाखवण्याचा आणि लोकांना बघण्याचा आनंद इथे मिळणार आहे. आणि आपण बघितलेलंच आहे की मगासपासून कोण पुतळे बनवत आहे, कोणी ड्रॉइंग करते, कोणी ऑइल पेंट करते, कोणी कॅलिग्राफी करते, अशा वेगवेगळ्या कला आहेत. कोणी सिंगिंग करते, कोणी बासरी वाजवते, अशा अनेक कला इथे सादर केलेल्या आहेत. स्केटिंगवाली मुलं आपण पाहिली, सायकलवाले आहेत आणि उद्या अजून सरप्राईज आहेत. आता उद्या आपण सकाळी बघालच.
पारंपरिक खेळ कुठले असणार आहेत उद्या?
आपण पारंपरिक म्हणलं तर खरं सांगायचं तर अ, योगा हा अनादी कालापासून आपल्याकडे अ, चालत आलेला आहे. योगाचं महत्त्व तर आपल्याला माहितीच आहे अ, शरीरासाठी आणि कोविड नंतर तर आरोग्याचं महत्त्व आपल्याला माहितीच आहे. अ, अशा अनेक गोष्टी आपण ठेवलेल्या आहेत. उद्या तर सरप्राईज आहे, तुम्ही अनेक गोष्टी बघायची. योगा आपण बघितलेला आहे वेगवेगळ्या प्रकारचा अम, आणि अम, शिवाजी महाराजाच्या शिवकालीन अ, आपण सगळ्या दांडपट्टा आणि ह्या सगळ्यासारख्या गोष्टींचं पण आपण अम, इतिहासाची ओळख अनेकांना लोप पावत चाललेली आहे, ती आ- आजच्या पिढीला करून देण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. आधुनिक आणि पौराणिक आणि आपले पारंपरिक सगळ्याच गोष्टी आपण दाखवण्याचा आपण इथे प्रयत्न करणार आहोत. आणि अ, आपल्याला दिसतात आहे किती प्रचंड प्रमाणात गर्दी आहे आणि मला असं वाटतं उद्या असाच आनंद घेण्यासाठी सबंध बारामतीकर अ, इथे अ, अगदी सागरासारखे लोटणार आहेत.